खरं तर आज सकाळचा फोन आल्यानंतर अत्यंत पायाखालची वाळू सरकली की आमचा ज्येष्ठ कार्यकर्ता आणि एकदम निष्ठावंत कार्यकर्ता मंगेश याची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर पूर्णपणे खोपोलीतलं वातावरण, शांतता पूर्णपणे बिघडलेली आहे. मी संपूर्ण पोलीस शासनाला सुद्धा विनंती करतो की आपण जे जे आरोपी आहेत, ज्यांची ज्यांची नावं आहेत, फिर्यादींनी जी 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 नावं दिलेली आहेत, त्यामध्ये पूर्णपणे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्षांचं नाव आहे, त्यामध्ये बरोबर रवींद्र देवकर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे त्यांचं नाव आहे, त्यांच्या मुलांचं नाव आहे, तर त्यांना आता त्यांना ताबडतोब त्यांनी हजर करावे आणि आमच्या या गृहहत्येला आम्हाला न्याय द्यावा सर्वांनी. 7 वाजता झालेली आहे आणि 4 वाजलेले आहेत आता. तर एकंदर मला वाटतंय 8, 9 तास, 9 तास झालेले आहेत आणि 9 तासामध्ये पोलिसांकडून फक्त आम्ही पथक पाठवलेले आहेत, 10 पथक पाठवले आहेत, 5 पथक पाठवले आहेत. अशाच फक्त आम्हाला आहे की जर तुम्ही त्याच वेळेला जर नाकाबंदी करून किंवा जर यंत्रणा हलवली असती तर तुम्हाला आरोपी ताबडतोब मिळालेले असते. आम्ही सांगत होतो की ह्या ह्या गाडीतून तिथले कार्यकर्ते आमचे सांगत होते, तिथले लोक सांगत होते की बाबा ह्या ह्या गाडीतून कार्यकर्ते इथून जे काय ज्यांनी हत्या केलेली आहे ते तिथून आरोपी पळालेले आहेत. तर परंतु प्रशासनाने, पोलीस प्रशासनाचं कुठल्याही प्रकारचं सहकार्य झालेलं नाहीये. त्यांनी आतापर्यंत FIRला लागलेला 4 ते 5, 6-7 तासाचा वेळ, त्याचबरोबर आता जो काय जनसमुदाय हे केलेला आहे त्यांचा प्रक्षोभक तुम्ही जर आता तुम्ही जर तुमच्या व्हिडिओमध्ये जर दाखवलं तर अत्यंत लोकांची भावना तीव्र झालेली आहे आणि आमच्या खोपोलीची शांतता पूर्णपणे यामध्ये बिघडलेली आहे.